मुंबईत फ्लॅट घेण्यासाठी माहेरहून 2 लाख रुपये आणण्यासाठी सासऱ्यांकडील छळाला कंटाळून महिलेने 2 वर्षाच्या चिमुकल्यासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील भेंडवडे गावात घडली. काजल सलते आणि प्रियांशू सलते अशी मृतांची नावं आहेत. भुदरगड पोलीस ठाण्यात या प्रकरणी पती, सासू, सासरा आणि नणंद यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी चौघांनाही अटक केलेली आहे. दरम्यान कोल्हापुरात 15 वर्षांचा मुलगा स्वामी समर्थांचा अवतार असल्याचे भासवून घरात दरबार थाटणाऱ्या पालकांविरोधात जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा धक्कादायक प्रकार कसबा बावडा येथील कदमवाडी रोडवरील राम चौघुले कॉलनीत गेल्या 6 महिन्यांपासून सुरू होता. मुलाचे पालक इंद्रायणी हितेश वलादे वयवर्ष 36 आणि हितेश लक्ष्मण वलादे वयवर्ष 37 यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.